दादा नमस्कार. आज काय आणलं होतं? बीट. काय भाव गेला दादा बीट?
बीट गेला आता 2300, 2000 ते 2000, 2350पर्यंत.
2300 जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज? आणि कमीत कमी
2000.
2000. आणि त्याच्यापेक्षा अजून बारीक माल राहतात ना?
बारीक 1350 गेला ना.
1350पासून. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
मानोरी सिन्नर.
मानोरी सिन्नर. आता पुढची चक्कर केव्हा?
नाही, पण दररोज हर दिन आहे.
हा दिन.
हर दिन राहत आहे.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत निघाले? हायेस्ट?
हायस्ट 2300.
ठीक आहे, धन्यवाद दादा. गाव आपलं मानोरी ना?
मानोरी जत्रा येते का?
<laughs> येऊ येऊ.
बोकड्या जत्रा. हो, राहू दे ना चालू.
येऊ येऊ. केव्हा आहे?
जत्रा पौर्णिमाला.
कधी आहे? म्हणजे किती? 14 तारखेला मानोरीला का?
14 तारखेला मानोरी बसवा जत्रा लिहा.
ठीक आहे, धन्यवाद. येऊ बघ, येऊ येऊ. भाऊ किती माल आणला होता?
हा, एक मिनिट, एकच मिनिट माऊली.
2400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 2400 रुपये क्विंटल लाल बीट. भाऊ आपलं गाव कोणतं?
करंजगाव.
तालुका?
दुकान.
धन्यवाद दादा. 2400 गेला नाही?
24 रुपये.
कमीत कमी आणि जास्तीत जास्त भाव कुठून कुठपर्यंत आहे?
कमीत कमी 1500 पासून.
जास्तीत जास्त?
जास्तीत जास्त 25 रुपये.
धन्यवाद. 2550 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बीट 2550 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 2000 रुपये क्विंटल गेलेला आहे. 2000 रुपये क्विंटल. 2000 रुपये क्विंटल. व्हेरायटी माहिती आहे काही? हा भाऊ, व्हेरायटी कोणती आहे? सेमिनस. 2900 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तारेवरचा आहे का? 2900 रुपये क्विंटल सेमिनस. 3400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. जाड साईज आहे थोडी. 3400 रुपये क्विंटल. घेवडा 3400 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. घेवडा 4000 रुपये क्विंटल. 4400 रुपये. एकच आणलं का हो माऊली? कोणती व्हेरायटी दादा ही?
दोन आहे ना. हे खालची भुई, म्हणजे आपण कसा भुई सपाट लावतो.
खालची म्हणजे वैष्णवी, मोरलेडा, अशोका, नेत्रा, वैष्णवी व्हेरायटी.
वैष्णवी वैष्णवी. हम्म.
4400 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा गाव कोणतं आपलं?
राजमाळा.
तालुका दिंडोरी ना?
हा.
धन्यवाद. हा तुमचा हायेस्ट बाजारभाव आहे का?
हा,
4400.
म्हणजे 5000 पर्यंत गेलं सरासरी.
5000 कोणतं गेलं? 800 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
800 रुपये क्विंटल. 800 रुपये क्विंटल.
जरा आपला.
1350 रुपये क्विंटल. कुरमुरा वाल 1350 रुपये क्विंटल. माऊली नमस्कार. आज किती माल आणला होता?
आज चार पोते होते.
कुरमुरा वाल काय भाव गेला आज?
हा कुरुम 13.5.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं, तालुका?
कोकणगाव, दिंडोरी.
धन्यवाद दादा. 1350 रुपये क्विंटल. आज काही भाव काही 1650 रुपये क्विंटल मित्रांनो. खतवड दिंडोरीचे का हो? 1650 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कुरमुरा माल 1650 रुपये क्विंटल. हा काय भाव गेला चॉकलेट? 48 ना? याचं लेबल आहे का बघू.
हा.
4800. याला कसं काय हो एवढा भाव? याची आवक कमी आहे तर मग भाव.
हा, त्याला माल नाही येत ना.
अच्छा अच्छा.
ते एक निघत, एकच पोत निघत.
4800 रुपये. एकच होतं निघते.
हा.
तुमचं गाव कोणतं दादा? किती माल आणला होता आज? किती माल आणला होता? हे एक पोतं.
हे एक पोत आणि सहा पोत.
ओके, धन्यवाद. काय सांगाल अजून? भाव थोडा कमीच आहे, अजून वाढायला पाहिजेत.
नाही नाही, मार्केट काहीच नाही, मार्केट कमीच आहे.
तेच कमीच आहे भाव. धन्यवाद.
कारण हे बिघ्यामध्ये एक बिघ्यात एकच पोत निघत.
याला बरं आहे दादा. तलवार नाही, तलवार मिरची आजचे बाजारभाव झाला. आज किती माल आणला दादा?
कुठे?
काय भाव गेला आज?
5000.
5000 रुपये क्विंटल तलवार मिरची. धन्यवाद. 5000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. सुपर माल तलवार मिरची.
पण सगळे काट्यावाला आहे, एकाचा झाला एक.
काय भाव गेला हो दादा शेंगा? 7.5 ना?
जर बाबा 700-900 नेल.
7900. चांगले आहे. गावाचं नाव काय? देवसाना. तालुका दादा?
दिंडोरी.
दिंडोरी. हा हाईस्ट बाजारभाव आहे आणि कमीत कमी हलके माल, हलके माल राहतात. हलके माल
हलके माल तसं माल पाहून आहे.
मग 5 पासून 6 पासून कुठून सुरुवात आहे?
5-6 पासून सुरू.
5-6 पासून. अजून काय सांगाल शेतामध्ये काय आता?
आता कांदा आहे.
कांदा ना? आता भुईमुग शेंगा परत दुसरी चक्कर केव्हा? उद्या का परवा?
आता परवा येतो शुक्रवार.
परवा ना? ठीक आहे, धन्यवाद दादा. 7900 रुपये क्विंटल खांडवा ना?
खांडवा.
धन्यवाद. मला वाटलं आज भाव वाढतील, पण काही भाव वाढले ना बा. माल कमी आला ना?
माल कमी आहे, तरी पण भाव नाही वाढले.
580 ना भाऊ?
580.
किती गोणे आणले होते आज?
22 गुण आहेत.
दिव्य व्हेरायटी ना?
दिव्यावर आहे.
ओके, माल चांगला आहे बा तुमचा. 580.
दादा, कोणती व्हेरायटी कोबीची?
Royal star.
Royal star. किती गोण्या आणल्या आज?
8.
काय भाव गेला दादा?
7.
705 ना? आहे का मग 705 रुपये क्विंटल अशा प्रकारचा लेबल पाहू शकता. गावाचं नाव दुगाव, तालुका जिल्हा नाशिक.
नाशिक.
किती वर्गात आहात तुम्ही?
9वी.
नविता. शेतीमध्ये आवड आहे का कसं?
मग आवड आहे.
आवड आहे ना. आता पुढची चक्कर किंवा उद्या परवा?
नाही, आता संपली.
संपली का? चला बरे गेली. 705 रुपये क्विंटल रॉयल स्टार व्हेरायटी मित्रांनो. अशा प्रकारचा वाल पाहू शकतो मित्रांनो. 1400 रुपये क्विंटल. 1400, 1400 रुपये क्विंटल. 1400 रुपये क्विंटल चा माल गेला. हा किती? 17 ना हो भाऊ?
हो, 17.
1700 रुपये क्विंटल. तुम्ही किती माल आणला भाऊ आज?
8 पोते.
माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
कोकणगाव.
दिंडोरीचे आहात. धन्यवाद. 1700 रुपये क्विंटल. चला, आता काय बरं आहे, चांगलं. हो नमस्कार. आज किती माल आणला होता?
4.
चायना वाल ना, म्हणजे वालपापडी. काय भाव गेला आज?
8.5.
1850 रुपये. 1850 रुपये क्विंटल अशा प्रकारचा चायना वाल पाहू शकता मित्रांनो. 1850 रुपये क्विंटल. दादा, कुठले गाव कोणतं आपलं?
माळेगाव काजी.
तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
तालुका दिंडोरी.
धन्यवाद दादा. पुढं 2625 रुपये क्विंटल अशा प्रकारचा लेबल पाहू शकता मित्रांनो. दादा, गाव कोणतं आपलं?
उंबरगव्हाण.
उंबर गव्हाण. कुठं आलं भाऊ हे? 2625 रुपये क्विंटल. काय म्हटले? आणि तालुका?
कळवण.
कळवणच्या आत. किती माल आणला होता आज?
हा, 2.5 पोता.
माल किती आणला? 2.5 पोत. आता पुढची चक्कर केव्हा?
हा, पुढच्या हप्त्याला.
पुढच्या हप्त्यात डायरेक्ट. धन्यवाद. 2625 रुपये क्विंटल. 555 रुपये शेकडा. थोडी जास्त वाढल्यामुळं कमी भाव गेले मित्रांनो. 555 रुपये शेकडा. हाईट जास्त झाली त्याची. अशा प्रकारची लहान जोडी पाहू शकता मित्रांनो. शेपू 700 रुपये शेकडा. जोडी लहान आहे, 700 रुपये शेकडा शेपू. 1160 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 1 किलोपर्यंत जोडी आहे, 1160 रुपये शेकडा. 1160 रुपये शेकडा.
हाय हाय हाय.
1400 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. मेथी
हाय.
1400 रुपये शेकडा. 1400,
आपल्या इथे.
1400 रुपये शेकडा
तर 700.
मेथी.
हे चॅनल वाढ ना.
अशा प्रकारची मेथी पाहू शकता. माऊली, किती जुड्या आणल्या होत्या आज?
हे 900 जोडी आणली होती.
काय भाव दिला मेथीला आज?
ते 125 गेली.
1625 रुपये शेकडा. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
आमचं गाव कुरनोली,
कुठं आलं आहे, तालुका?
तालुका दिंडोरी, मोडी शेजारी गाव आहे आमचे.
धन्यवाद. मोवाडी, तालुका दिंडोरी, नाही का? किती गेली?
1625 गेली.
1625 रुपये शेकडा. अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो, 1 किलो प्लस जोडी आहे. दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत पोहोचला आज मेथीमध्ये?
सरासरी चालू आहे 1600-1700 रुपये.
16-17.
हो.
धन्यवाद दादा. ओके. 1895 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी 1895 रुपये शेकडा. मेथी 1895 रुपये शेकडा. 1895 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत जोडी आहे.
1250.
1250 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चांदोडी कोथिंबीर 1 किलो जवळपास जुडी आहे. 1250 रुपये शेकडा. थोडी जास्त वाढल्यामुळं कमी भाव गेली. माऊली, गाव आपलं?
नांदूर वैद्य, इगतपुरी.
तालुका? इगतपुरी. धन्यवाद. 1250 रुपये शेकडा.
ए नाही रे भाऊ, नको.
भाऊ, काय भाव दिला आज कोथिंबीरला? 1350 रुपये शेकडा. चायना कोथिंबीर. चला, चांगले.
एकदा ही भाजी अशी एका खाल्या भूक लागत नाही.
खडक जळगाव बदामी.
जळगाव बदामी.
अच्छा, ठीक आहे. धन्यवाद दादा.
गावठी टाईप आहे, गावठी टाईप.
गावठी टाईप. ओके. जळगाव बदामी कोथिंबीर 1350 रुपये शेकडा. थोडी जास्त वाढली हो, म्हणून भाव कमी भेटला. <laughs> चला, 1350 रुपये. 1400 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. चायना कोथिंबीर 1400 रुपये शेकडा. 1400 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत जोडी आहे मित्रांनो. 1400 रुपये शेकडा चायना कोथिंबीर. 1400. 1800 रुपये शेकडा. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकतो मित्रांनो. गावठी कोथिंबीर
बाबा हे बघ समोर.
1 किलो जवळपास जुडी आहे. 1800 रुपये शेकडा. 1800. 2551 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता. 2551 रुपये शेकडा. 2551 रुपये शेकडा गावठी कोथिंबीर. 2900 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. गावठी कोथिंबीर 2900 रुपये शेकडा. 2900 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1 किलोपर्यंत जोडी आहे. 2900 रुपये शेकडा. 2500 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कांदापात 2500 रुपये शेकडा.
3700, 3800 गेले का? एक 3800 गेले. 3800 रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पात पाहू शकता मित्रांनो. 3800 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जुडे.